महायुतीचे उमेदवार खासदार सुधाकर श्रृंगारे यांनी विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या एकशे तेहतीसव्या जयंतीच्या निमित्ताने आज महामानव क्रांतीसूर्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना खासदार श्रृंगारे यांनी अभिवादन केलंय. सर्व समाज बांधवांनी एका दिलानं राहिलं पाहिजे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे भारत देशाला अखंड ठेवण्याचं स्वप्न होतं. सर्वांना बाबासाहेबांच्या जयंतीच्या सर्व समाज बांधवांना आणि भीम अनुयायांना खासदार श्रृंगारे यांनी शुभेच्छा दिल्या आहेत. यावेळी लातूर लोकसभा निरीक्षक किरण पाटील, भाजपा शहर जिल्हाध्यक्ष देविदास काळे, भाजपा मीडिया पॅनलिस्ट प्रेरणा होनराव, ॲडव्होकेट गणेश गोमचाडे, भाजपा युवा मोर्चा यासोबतच भारतीय जनता पक्षाचे जिल्ह्यातील पदाधिकारी आणि मित्र पक्षांचे कार्यकर्ते, पदाधिकारी व भीम अनुयायी उपस्थित होते.
विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या एकशे तेहतीसवी जयंती साजरी करत आहोत. मी पूर्ण आपल्या महाराष्ट्रातील नव्हे तर पूर्ण जिल्ह्यातील सगळ्या बंधू भावांना मी या ठिकाणी शुभेच्छा देतो. या ठिकाणी की आज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती, एक ज्या डॉक्टर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जो समतेचा मार्ग दाखवला आणि संविधान या देशाला दिलं आणि त्या संविधानामुळे आम्ही आज सगळेजण ह्या ठिकाणी आहोत. त्या डॉक्टर विश्वरत्न बाबासाहेब आंबेडकरच्या सगळ्या जनतेला माझ्या शुभेच्छा आहेत की सगळ्यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरच्या मार्गावर जावं आणि बेस देश सुरक्षित राहावं, देश मोठा व्हावं, एवढीच मी सगळं
काय त्यांची आठवण या निमित्ताने होते आणि त्यांच्या कुठल्या विचारांना पुढे अ, नेण्यासाठी प्रयत्न करणं समाजाला आवश्यक आहे असं वाटतं आणि जिल्हाभरामध्ये काय कार्यक्रमाची मेजवानी करण्यात आली?
स मला सगळ्या समाजाला सांगायचं आहे की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जो आपला एक एक हक्क दिलेला आहे की स की सर सर्व लोकांना आपण सगळ्यांना समाविष्ट करून घ्यायला पाहिजेत. सगळ्यांना जो हक्क दिलेला आहे मतदानाचा, एक हक्क दिलेला आहे, सगळ्यांनी मतदान करून घ्यायला पाहिजेत. असं मला वाटतं की सगळ्या जिल्ह्यातील सगळ्या बंधुभावांना जी घटना लिहिलेली आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, त्या घटनेच्या आधारे जवळजवळ एकशे चाळीस कोटीचा देश आज भारत भारत हा एकशे चाळीस कोटीचा देश हा घटनेकडे बघून चालतो, घटनेवरती चालतो. मला अभिनंदन करावं वाटतं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची ही घटना जी लिहिलेली आहे, अख्ख्या देशामध्ये हा लोकतंत्र, हा भारत देश एकशे चाळीस कोटी जनता एका घटनेमध्ये बांधून टाकलेला आहे. तर अशी घटना कोणत्याही देशामध्ये नाही. तेवढी असली आपल्या घटना हे बाबासाहेब आंबेडकरची दिलेली संघट घटना आहे ते आपल्या भारत देशामध्ये हे आहे. तर मला एवढंच सांगायचं या ठिकाणी की पूर्ण भारतवासियांना की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जो मार्ग आहे देशासाठी, जो विकसित भारत झाला पाहिजे, विकसित मोठा भारत झाला पाहिजे, आपण सगळेजण एक आहोत, भारतीय एक आहोत, देशासाठी लढलं पाहिजे, असं मला वाटतं या ठिकाणी वाटतं.